Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. बदलापूर इथे एका चार वर्ष चिमुरडीवरती बलात्कार केल्याची घटना वीस ऑगस्ट रोजी उघडकीस आली आहे. महिला आणि मुलींवरती अत्याचार होत असल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. या घटनेचा आम्ही निषेध करतोय, तसेच आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी असं मत राहुरी नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी व्यक्त केलंय. ठाणे जिल्ह्यामधील बदलापूर इथे वीस ऑगस्ट रोजी आदर्श विद्यालयाच्या शिशु वर्गामध्ये असलेल्या दोन विद्यार्थिनींवरती अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेच्या निषेधार्थ एकवीस ऑगस्ट रोजी राहुरी नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील अनेक महिलांनी एकत्रित येऊन तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलंय. बदलापूर येथे तीन ते चार वर्षाच्या बालिकेवरती अत्यंत अमानुषपणे अत्याचार करण्यात आले आहे. त्यामुळे राज्यामधील जनतेमध्ये आणि विशेषतः महिलांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण होऊन त्यांच्यामध्ये भीती निर्माण झाली आहे. या घटनेमुळे राज्यामधील महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. ही घटना राज्याला काळीमा फासणारी आहे. जनतेच्या आणि विशेषतः महिलांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी हे कृत्य करणाऱ्या आरोपींना अत्यंत कठोर शिक्षा होणं आवश्यक आहे. यासाठी हा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवणं, तपासासाठी एस आय टी स्थापन करणं, तपासावरती वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्यांनी बारकाईने लक्ष ठेवणं आवश्यक आहे, असं राहुरी येथील राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय. यावेळी डॉक्टर उषाताई तनपुरे, शारदा खुळे, वैशाली तनपुरे, अपर्णा ढमाळ, वृषाली भुजाडी, इंदुमती आमटे, वृषाली तनपुरे, अश्विनी कोहकडे, राधा साळवे, नंदा उंडे, निर्मला तनपुरे, बबई माने, वंदना शिरसाट, अश्विनी कुमावत, परवीन सय्यद, संगीता आहेर, गायत्री जोशी, श्रद्धा तनपुरे, सविता खंडागळे, ज्योती वेताळ, संगीता धनवटे, आशा शेळके, सुनीता धनवटे, वंदना धनवटे, सुमन धनवटे, रेखा धनवटे, अर्चना धनवटे, अर्चना खामकर, रेणुका वेताळ, आशा कोरडे, सविता कानडे, विमल कदम आदी महिला उपस्थित होत्या.
पूरला शाळेमध्ये एका साडेतीन वर्षाच्या चिमुर चिमुरडीवर जी बलात्काराची घटना घडली, अतिशय निंदनीय अशी घटना घडली आणि अशा घटना वारंवार समाजामध्ये घडतायत. याच्या पूर्वी पण अनेक वेळा घडल्या होत्या. अनेक वेळा आम्ही निवेदन दिलेलं आहे की जो अपराधी आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा व्हावी, असं आम्ही निवेदन दिलेलं आहे अनेक वेळा, पण तरी त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही आणि अशा घटना घडतच राहतात. परवा कलकत्त्यामध्ये सुद्धा मेडिकल लेडीज डॉक्टरला जी रेसिडेंट डॉक्टरला पण बलात्कार करून तिचा खून करण्यात आला, अशा अतिशय निंदनीय अशा घटना वारंवार आपल्या देशामध्ये घडतायत. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजणी महिला या ठिकाणी एकत्र आलेलो आहे आणि त्याचं निवेदन आम्ही आता तहसीलदार आणि पी आय साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आम्ही सगळ्याजणी मिळून ह्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करतो.
नमस्कार. बदलापूरला अ, एका खूप छोट्याशा मुलीवर, तीन चार वर्षाच्या मुलीवर अतिशय अमानुषपणे तिच्यावर बलात्कार करण्यात आलेला आहे दोन मुलींवर. आणि अ, पोलिसांनी ह्या घटनेचं लवकरात लवकर कार्यवाही, बारा तासानंतर याची कार्यवाही केली. तर असं अ, असं वाटतं की ह्या अ, गोष्टीमध्ये पोलीस पण थोडेसे का- अकार्यक्षम आहेत आणि गृहमंत्र्याची कुणावर अ, धाक राहिलेला नाही, जरब राहिलेली नाही अ, किंवा मग अ, हे नराधम सोका म्हणजे सोकावत चाललेले अशामुळं अशा घटना आपल्या ह्याच्यामध्ये म्हणजे राज्यात होत होत्या बाहेर महाराष्ट्राच्या, पण आता आपल्या जवळजवळ येऊ लागलेल्या आहेत ह्या घटना. तर अ, ह्या घटनांचं शासनाने, सरकारने काहीतरी कठोर शिक्षा करायला पाहिजे अ, ह्या नराधमांना, तरच पुढचे आणखी संकट जे आपल्यावर येणारे आहेत ते संकट टाळले जातील. आणि अ, काही नाही, स- सरकारने याच्यावर म्हणजे अ, अ, कायदा करायला पाहिजे आणि यांना दा- फाशीची शिक्षा, मरेपर्यंत फाशीची शिक्षा अ, केली पाहिजे. तर आम्ही तहसीलदारांना अ, आदरणीय माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे यांच्या वर्चस्वाखाली, नेतृत्वाखाली आम्ही आज तहसीलदार साहेबांना अ, या घटनेचा निषेध म्हणून आम्ही यांना अ, निवेदन देण्यासाठी इथं सर्व महिला आमच्या भगिनी अ, जमलेलो आहोत. तर याचं लवकरात लवकर अ, काहीतरी अ, अ, काय कार्यवाही व्हावी अशी मी अ, विनंती करते.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.